नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा जुलै पंचवीस रोजीचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन अवकालेले नऊशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. वाशिम मानसिंग या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन, जास्तीत दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन, जास्तीत दर चार हजार चारशे दहा रुपये क्विंटल. मूर्तिजापूर या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन, जास्तीत दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. वणी यवतमाळ या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन, जास्तीत दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. जामखेड या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन, जास्तीत दर चार हजार रुपये क्विंटल. गंगाखेड परभणी या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन, जास्तीत दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी चार हजार रुपये क्विंटलचा दर आहे. बघा तसे पुढील बाजार समिती निलंगा लातूर या ठिकाणी जास्तीत दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल. औरत शहाजानी लातूर या ठिकाणी जास्तीत दर चार हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल.